आता सहवास जरी नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील. कैलासवासी बाबुराव कारभारी सदगीर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचे शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी दुःखद निधन झाले असून त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. दशक्रियाविधी सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता करण्याचं योजलं आहे. शोकाकुल पत्नी गंगा भागीरथी हौसाबाई बाबूराव सदगीर, भाऊ श्री बंडू कारभारी सदगीर, बबन कारभारी सदगीर, सुभाष कारभारी सदगीर, भाऊसाहेब कारभारी सदगीर, भास्कर कारभारी सदगीर, बहीण गंभा जिजाबाई बिन्नर, गंभा हिराबाई जोरवर, बहीण बाबाबाई सदगीर, पुतण्या भीमाजी सदगीर, लालू सदगीर, राजाराम सदगीर, सचिन सदगीर, संदीप सदगीर, मुलगी सौ सुमन बिन्नर, मुलगा गोविंद सदगीर, संतोष सदगीर, सीताराम बाबूराव सदगीर, पुतणी विमल बिन्नर, जनाबाई धुपेकर, सोनाली जोरवर, अर्चना बिन्नर, मंगल रहाटे, कविता बिन्नर, सविता बिन्नर, अश्विनी बिन्नर, लक्ष्मण सदगीर पुतण्या, सून सौ विनिता सदगीर, राहीबाई सदगीर, आशा सदगीर, समीर सदगीर नातू, रोहित संतोष सदगीर नातू, श्रियांश सदगीर, प्रांजल सदगीर, शेजल सदगीर, आरोही सदगीर, पुतण्या दत्तू सदगीर आणि चक्रधर बबन सदगीर. समस्त सदगीर परिवार व नातेवाईक. दशक्रिया विधी ठिकाण मुथाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.